SANGLI Miraj आणि कुपवाड महापालिका हद्दीमधील नागरिकांना पाणीपट्टी बिले भरण्याचे आयुक्त शुभम गुप्ता यांचे आवाहन. SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका हद्दीमधील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की महापालिकेकडून माहे एप्रिल 2024 ते जुलै 2024 अखेर पाणीपट्टीची बिलांचं वाटप करण्यात आलं आहे. पाणीपट्टीची बिले भरणा करण्यासाठी खालील ठिकाणी सोय करण्यात आली आहे. SANGLIमध्ये मंगलधाम इमारत, जिल्हा परिषद जवळ, प्रभाग समिती 2 ऑफिस, विश्रामबाग, शिवाजी मंडई आणि मिरजमध्ये लक्ष्मी मार्केट महापालिका ऑफिस, पाणीपट्टी ऑफिस, पंचायत समिती मिरज समोर चालू आहे. आज अखेर 23,280 एवढ्या नागरिकांनी पाणीपट्टीची बिलं भरलेली आहेत. त्यामुळे महापालिकेच्या उत्पन्नात 5 कोटीपेक्षा जास्त रकमेची भर पडली आहे. ज्या नागरिकांना पाणीपट्टी बिले मिळाली नसतील अशा नागरिकांनी पाणीपट्टी कार्यालयाशी संपर्क साधून बिले प्राप्त करून घ्यावीत. आपली पाणीपट्टीची बिले वेळेत भरावीत. तसेच पाणीपट्टी बिल मिळाल्यापासून एक महिन्याच्या आत बिल न भरल्यास महिन्याला 1.5% दंड व्याजची आकारणी करण्यात येणार आहे. तरी आपली बिले वेळेत भरून महापालिकेस सहकार्य करावे आणि होणाऱ्या दंड व्याजपासून मुक्ती मिळवावी असं आवाहन माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.